ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडेंची बदली झालेली आहे. फडणवीसांनी कालच नाराजी व्यक्त केलेली होती आणि आता मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची बदली झाली आणि आता मीरा भाईंदरचे नवे पोलीस आयुक्त असतील निकेत कौशिक. मराठी भाषेच्या मोर्चावरनं फडणवीसांनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि आज आता ही बातमी आपण बघतोय. मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडेंची बदली झालेली आहे आणि आता मीरा भाईंदरचे नवे पोलीस आयुक्त असतील निकेत कौशिक. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मराठी भाषेच्या मोर्चावरनं कालच फडणवीसांनी नाराजी व्यक्त केलेली होती, काही सवाल उपस्थित केले होते. NDTV मराठीच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे आणि आज आपण बघतोय ही लगेच बातमी आली की मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडेंची आता अखेर बदली झाली आहे.